Audio Jungle. Audio Jungle.
आदरणीय संभाजी पाटील निलंगेकर साहेब आणि मंचावरील सर्व सर्वच नेते मंडळी आणि उपस्थित सर्व माझे पत्रकार बांधव, खरं तर आपण एक शॉर्ट नोटीसमध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिला त्याबद्दल या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून पहिल्यांदा तुमचे मी या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सर्व नेतृत्व सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिले. महामहिम राष्ट्रपती महोदया यांचा तीस जुलैचा उदगीरचा दौरा आणि बुद्ध विहाराचं उद्घाटन आणि त्यांची सभा सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. दोन दिवसाच्या दौऱ्यावरती राष्ट्रपती महोदया महाराष्ट्रात त्या ठिकाणी येत आहे. तीस तारखेला मुंबईवरून राजभवनातून ते निघतील आणि नांदेडच्या विमानतळावर त्या ठिकाणी येतील आणि नांदेडच्या विमानतळावरून वेळ किती आहे? अरे हा, नांदेडला याच्यासाठी उतरता येत खरं तर ते लातूरलाच, पण त्यांचं बोईंग विमान असल्यामुळं आणि तीन हेलिकॉप्टर त्यांचे असतात नेव्हीची, आणि म्हणून ते नांदेडला मोठं विमानतळ आहे या अतिरिक्त भूमिका करू आणि मग ते त्या ठिकाणी उतरतील आणि डायरेक्ट हेलिकॉप्टरनी उदगीरमध्ये येतील. हेलिपॅडवर उतरल्यानंतर प्रशासनाच्या वतीनं, आपण उदगीरकरांच्या वतीनं त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलं जाईल आणि तिथून डायरेक्ट त्या बुद्ध विहाराच्या लोकार्पण सोहळ्याला त्या ठिकाणी उपस्थित राहतील. आणि तिथं देशातले, महाराष्ट्रातले अनेक पूज्य भंते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तिथं बुद्धवंदना, आशीर्वाद वचन त्या ठिकाणी होईल आणि तो कार्यक्रम संपल्यानंतर ते डायरेक्ट उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावरती राष्ट्रपती महोदया सर्व जनतेला, उदगीरकरांना, लातूर जिल्ह्यातील जनतेला, मराठवाड्यातील जनतेला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. आणि त्यानंतर त्या रेस्ट हाऊसला या ठिकाणी येणार आहे आणि किमान दोन तास वेगवेगळ्या भेटी, त्यांनी जे कुणाला वेळ दिला असेल त्या भेटी त्या घेतील आणि तो राखीव वेळ त्या ठिकाणी आहे. जवळजवळ आपल्याकडं चार तास त्यांचा वेळ त्या ठिकाणी असणार आहे. महाराष्ट्रामध्ये दोन दिवसाच्या दौऱ्यावर येत असताना एवढा वेळ कुठेही त्यांनी त्या ठिकाणी दिलेला नाही. आणि म्हणून त्यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्यपाल रमेशजी बैस साहेब, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री गिरीश महाजन साहेब आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि जिल्ह्यातले सर्व खासदार, सर्व आमदार, सर्व लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. आणि ते इथून पुन्हा नांदेडला जाऊन नांदेड मार्गे ते दिल्लीला त्या ठिकाणी जाणार आहे. काल आम्ही आदरणीय भैयासाहेबांनी आम्ही प्रशासनाच्या वतीनं त्या ठिकाणी जे काही राष्ट्रपती महोदयांचा प्रोटोकॉल असतो त्या प्रोटोकॉलप्रमाणे तयारी कशा पद्धतीने करायची त्याचाही आढावा त्या ठिकाणी आम्ही घेतला. विविध पथके स्थापन करून त्या काही अधिकाऱ्यावरती जबाबदारी त्या ठिकाणी आम्ही सोपवण्यात आली. दौऱ्याच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या नियोजनाचा आढावा घेऊन एक सूक्ष्म नियोजन कशा पद्धतीने करता येईल त्याच्या सुद्धा सूचना आम्ही त्या ठिकाणी दिल्या. सुरक्षेचा आढावा सुद्धा त्या ठिकाणी आम्ही घेण्यात आला. आणि म्हणून या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उदगीर आणि जळकोटमधले तर जनता येईलच, पण लातूर जिल्ह्यातील सुद्धा मोठ्या प्रमाणावर महामहिम राष्ट्रपती महोदयाला पाहण्याकरता, त्यांना ऐकण्याकरता त्या ठिकाणी येणार आहे. म्हणून मला आपल्याला नम्र विनंती करायची आहे की आपल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यूट्यूब असेल, या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून राष्ट्रपती महोदय तीस तारखेला त्या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून त्याचा प्रचार आणि प्रसार आपण जास्तीत जास्त करून लोकांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचण्याचं काम करावं अशी नम्र विनंती मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी करतो. अशा अनेक कार्यक्रम आपल्याला भविष्यामध्ये त्या ठिकाणी घ्यायच्या, पण आपल्याला आलेली ही सुवर्ण संधी, तर आपण गेल्या दहा दिवसापूर्वी आपण त्यांना निमंत्रण दिलं होतं, इतक्या लवकर ते निमंत्रण स्वीकारतील असंही मला त्या ठिकाणी वाटलं होतं, पण ते निमंत्रण स्वीकारल्या. आपल्याला कमी जरी वेळ मिळाला असेल तर आपण सर्वजण आपण उदगीरकर, जळकोटकर आपण होस्ट आहोत. म्हणून लातूर जिल्ह्यातले सर्व पत्रकार ज्यावेळेस येत असतील, महाराष्ट्रातील पत्रकार येत असतील, इंटरनॅशनल देशातले पत्रकार त्या ठिकाणी येणार आहेत, म्हणून त्या सगळे पत्रकार जरी येत असतील तर त्यांची सुद्धा जबाबदारी त्यांना सर्व व्यवस्था पुरवण्याचं काम आपल्या इथल्या सर्व पत्रकारांनी त्या ठिकाणी आपण केली पाहिजे आणि तुम्ही करणार याची शंभर टक्के खात्री मला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य होण्याकरता आपल्या पेपरच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त त्या चार दिवस पाच दिवस आपण लोकांपर्यंत पोहोचवा अशी नम्र विनंती या ठिकाणी मी करतो. आणि खरंच म्हणजे आपण उदगीरकर भाग्यवान आहोत की आता भैयासाहेब म्हणाल्याप्रमाणे की ग्रामीण भागामध्ये राष्ट्रपती येण्याचा हा पहिलाच मान आहे आणि आपल्या राष्ट्रपती महोदया द्रौपदी मुर्मू मॅडमचं जीवन संघर्ष भैयाने त्या ठिकाणी सांगितले. खरंच म्हणजे एवढं भारी व्यक्तिमत्व आपल्या शहरामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. म्हणून आपण सुद्धा सगळेजण आपण तर महापुरुषांच्या सर्व मंदिर असेल, मस्जिद असेल, सर्व गुरुद्वारे असेल, चर्च असेल, तर आपण रोषणाई करणारच आहोत. पण आपण हा कार्यक्रम जसं दीपावलीमध्ये आपण घर सजवतो, शहर सजवतो, त्याच पद्धतीने आपण सगळेजण मिळून हे आपलं शहर एक चांगल्या पद्धतीने सजवण्याचं काम आपण त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सुद्धा प्रचार करून त्या ठिकाणी सजवून एक आगळी वेगळी ओळख उदगीरची पार भारतापर्यंत त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे, एवढंच या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो. आणि परत एकदा मनापासून आपण एवढ्या शॉर्ट नोटीसमध्ये या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो.